नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivanya's corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी बालभारती मराठी यातील कविता पडघमवरती टिपरी पडली ही पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेचे नाव आहे पडघमवरती टिपरी पडली आणि याचे कवी कोण आहेत? राजा ढाले. चला तर मग आपण गाऊया कविता. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम, पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, म्हातारी हरभरे भरडती ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम, थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. आता आपण या कवितेचा अर्थ पाहूया. तर काय सांगितलंय? पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. तर ह्याचा अर्थ काय आहे? पडघम, पडघम म्हणजे काय? एक चामडी वाद्य आहे. बघा, वाद्य असतं ना, त्याच्यातलं एक पडघम हे चामडी वाद्य आहे आणि त्याच्यावर आपण टिपरीने जर वाजवलं तर आवाज कसा येतो? तडम तडतड तडम. तसे कौलारूंचे घरे, कौलारूंचे घरे पहा, अशा प्रकारचे कौलारूंचे घरं असतात आणि त्यावर जर पावसाचे थेंब टपोरे थेंब जर पडले तर त्याचा आवाज कसा येतो? तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडम गडम गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. तर काय सांगितले? म्हातारी हरभरे. बघा, वीज कोसळताना आवाज सगळ्यांनी ऐकला असेल. कसा येतो आवाज?
कडकड कडकड असा आवाज येतो की नाही? मग आपल्याला काय वाटतं की म्हातारी हरभरे भरडती. बघा, पूर्वी एक जातं असायचं, जातं, त्याच्यावर हे हरभरे भरडले जायचे, धान्य दळलं जायचं, त्याला जातं असं म्हणतात. आणि जेव्हा हरभरे भरडतो ना आपण, तेव्हा त्याचा आवाज कसा येतो जात्याचा? गडगड गडगड गडम येतो. पुढे, थेंबाभोवती जलात उठी तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. थेंबाभोवती पहा, जर एखाद्या ठिकाणी पाणी साठलेलं असेल आणि त्याच्यात जर थेंब पडत असेल तर कसं त्याच्या थेंब पडल्यानंतर कसं जलात तरंग उठतात की नाही, तसं त्याप्रमाणे सगळे अंगणात नाचू लागले आहेत आणि मग आनंदाचे तरंग मनात उठू लागले आहेत. पुढे, पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून. पाऊस धारा मध्येच वारा, वारा आल्यावर काय मग पानं कसे सळसळू लागतात, हलू लागतात पहा. तसंच धरतीच्या रंध्रारंध्रातून, रंध्रारंध्रातून म्हणजे काय, कणाकणातून, याला समानार्थी शब्द आलेला आहे रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून. मग मुलांना काय संगीत आले जुळून. आणि मग काय ही कविता तयार झाली. padaghamvarti tipari padali तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. आता ह्याचे शब्दार्थ पाहूया. पडघम मी आता सांगितलं एक चर्मवाद्य, चर्म म्हणजे काय कातडी. टपोरे, टपोरे म्हणजे मोठे. भरडणे धान्य जाडसर दळणे, भरडणे म्हणजे काय जाडसर दळणे. कोसळणे वेगाने आणि जोराने पडणे. जल पाणी. अंगण घरापुढची मोकळी जागा. धरती म्हणजे काय जमीन. आणि धरतीचे रंध्र म्हणजे काय जमिनीवरील मातीचे बारीक कण. आता याच्यावरील प्रश्न उत्तरे बघूया. थोडक्यात उत्तरे सांगा. कौलारावर काय पडत आहे? काय पडत आहे बरं? आता सांगितलं ना मी, कौलारावर थेंब टपोरे म्हणजे काय पडत आहे कौलारावर? थेंब टपोरे पडत आहेत. म्हातारी, सेकंड नंबर, म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे बरे? कारण असे का म्हटले? कारण हरभऱ्या हरभरे भरडताना आवाज कसा येतो? गडगड गडम. त्याप्रमाणे वीज कोसळल्यावर पण आवाज कडकड कडम येतो, म्हणून म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले आहे. काय झाले? प्रश्न दुसरा, काय झाले, कसा आवाज आला ते सांगायचं. आता padaghamvarti tipari पडल्यावर कसा आवाज आला? तडम तडतड तडम. त्याप्रमाणे ढग गडगडू लागल्यावर कोणता आवाज आला? ढग गडगडू लागल्यावर गडगड गडम. त्यानंतर वीज कोसळल्यावर कडम कडकड कडम.
त्यानंतर पुढे समानार्थी शब्द. ढग, ढगला काय समानार्थी शब्द आलाय? मेघ किंवा घन. जल याला समानार्थी शब्द पाणी किंवा उदक. वीज याला समानार्थी शब्द चपला किंवा युद विद्युत. धरती याला समानार्थी शब्द धरणी, जमीन. आता पुढला प्रश्न काय आहे बघा, खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात? आता तुम्ही ते स्वतः ह्या प्रश्नाचे उत्तर लिहायचे. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत आनंदी रहा, हसत रहा. धन्यवाद.